सगळ्यांना नमस्कार. आपण सगळेजण माझी वसुंधरा अभियान अंतर्गत ग्रामपंचायत आळसंदच्या सहकार्याने तुमच्या जीवन प्रबोधिनी विद्यालयाच्या सहकार्याने या ठिकाणी जमलो आहोत. तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची माझी वसुंधरा अंतर्गत छोटीशी मी प्रश्नमंजुषा घेणार आहे. तर या प्रश्नमंजुषेमध्ये एकच उद्देश आहे, जाणीव जागृती होणे. ही वसुंधरा आपण सगळ्यांनी वाचवली पाहिजे आणि म्हणून सुरू करूया मी या वसुंधरेचा प्रश्न. पहिला प्रश्न आहे बघा, माझी वसुंधरा उपक्रमाचे मुख्य 5 घटक कोणते? बघा, 4 पर्याय आहेत, मी तुम्हाला देतो. एक पर्याय 1, हवा, पाणी, पृथ्वी, अग्नी, आकाश. पर्याय 2, हवा, पाणी, जंगल, ऊर्जा, जैवविविधता. पर्याय 3, पृथ्वी, ऊर्जा, पुनर्वापर, जैवविविधता, पाणी. आणि पर्याय क्रमांक 4, पृथ्वी, पाणी, अग्नी, सौर ऊर्जा आणि वीज. जर हात वर केला तर बरं होईल. हां, सांग दीदी.
हवा, पृथ्वी, अग्नी, आकाश.
हां, उभं राहून सांगतो. हां,
हवा, अग्नी, पृथ्वी, आकाश, वायू.
बरोबर आहे, बरोबर आहे. टाळ्या वाजवा. छान छान, बरा छान. दुसरा प्रश्न आहे बघा. हां, ई कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावल्यास काय होऊ शकते? ई कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावल्यास काय होऊ शकते? पर्याय क्रमांक 1, पर्यावरण दूषित होते. पर्याय क्रमांक 2, पुनर्वापर शक्य होतो. पर्याय क्रमांक 3, कचऱ्याचे प्रमाण वाढते. आणि पर्याय क्रमांक 4, आर्थिक नुकसान होते. हा, सांग तू. पर्याय क्रमांक
पुनर्वापर शक्य होतो.
2, बरोबर आहे, पुनर्वापर शक्य होतो. छान छान, धन्यवाद. प्रश्न तिसरा आहे बघा, एकल प्लॅस्टिकचा म्हणजे सिंगल यूज प्लॅस्टिकचा प्रमाण कमी करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, केल्या आहेत? 1, कापडी पिशव्या वापरणे. पर्याय क्रमांक 2, प्लॅस्टिकच्या बाटल्या जाळणे. पर्याय क्रमांक 3, प्लॅस्टिकचा पुन्हा वापर करणे. का वरचे सर्व पर्याय बरोबर? बरोबर आहे बघा, चारही पर्याय बरोबर आहेत. याच्यामध्ये कापडी पिशवी वापरणे, प्लास्टिकच्या बाटल्या जाळणे, प्लास्टिकचा पुन्हा वापर हे तिन्ही पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, स्वच्छ भारत अभियान हे कोणत्या वर्षी सुरू झाले? 2010. अरे आधीच पर्याय कोण सांगते इकडे? हा, किती? 2014. बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 होता, 2014 स्वच्छ भारत अभियान 2014ला सुरू झालं. पुढचा बघा प्रश्न आहे. आता या इकडून आवाज आला नाही मला, इकडून उत्तर द्यायचं आहे. पृथ्वीचा किती भाग पाण्याने व्यापलेला आहे? 50%, 60%, 71% का 75%?
71%.
बरोबर आहे, 71% भाग पाण्याने व्यापलेला आहे. पुढे आहे बघा, पुढचा प्रश्न आहे, सोलर पुनर्वापरामुळे ऊर्जा वाचवली जाते, चूक का बरोबर?
बरोबर.
पुनर्वापरामुळे ऊर्जा वाचवली जाते, बरोबर आहे, वाचवली जाते ऊर्जा. पुढचा प्रश्न आहे बघा, उघड्या सौर ऊर्जा कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे? सौर ऊर्जा ही कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे? पुनर्नवीकरण योग्य ऊर्जा, पारंपरिक ऊर्जा, अणुऊर्जा का तापीय ऊर्जा?
पुनर्नवीकरण.
बरोबर आहे, पुनर्नवीकरण योग्य ऊर्जा आहे, कारण याचा वापर आपल्याला पुन्हा पुन्हा करता येतो. पुढचा पर्याय प्रश्न आहे बघा, वनांच्या कापणीमुळे जैवविविधतेला धोका निर्माण होतो, बरोबर का चूक?
बरोबर.
बरोबर, धोका निर्माण होतो. आणि शेवटचा प्रश्न आहे बघा तुमच्यासाठी, RWH म्हणजे काय? RWH म्हणजे काय? बघा आता वाचतो पर्याय मी. जैवविविधता संवर्धन, पावसाचे पाणी साठवून ठेवणे, शुद्ध पाणी प्रक्रिया का पुनर्वापर ऊर्जा प्रणाली?
पावसाचे पाणी.
बरोबर आहे. इंग्लिशमध्ये काय म्हणणार सांगा? RWH, rain water harvesting. Okay, धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. तुम्ही सगळे पर्यावरण जागरूक आहात आणि तुमच्याकडून पर्यावरणाची नक्कीच हानी कुठेही होणार नाही आणि पर्यावरण समृद्धीसाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करा. धन्यवाद.